असे आहे ना, हा सोपा पड जावाला.
हो ना, ते बारी बस ना.
हा.
डोंगर चढायला आपण सुरुवात करी दिलं मंडळी आणि समोर दिशी राहणार तो म्हणजे
आयंग सडा अंगई जाऊन आपली एक दोन तीन.
तर योगेश चौरे आणि खंडू माले ना प्रयत्न चाली राहणार. देखा कशा काकळूत कर राहणार, काय किल्ला मसडतास रे. येस निघात एकदम.
मस्त करून
So hello guys, welcome back to my new video. तर मंडळी सकाळीच ना वाजेला सव्वा नऊ आणि आपण व्हिडिओला सुरुवात करेल होतं ताराबाजनी म्हणून जो पेट्रोल पंप त्या ठिकाणी आपण व्हिडिओला सुरुवात करणार. आपली ज्ञान टोटल अठ जमनी आणि विचार कराय ना आपल्याला आज बी ट्रॅकिंगसाठी जावा. पुन्हा एकदा तुम्हाला अजून स्वागत करू मग. आणि चॅनलवर नवीन असतं प्लीज चॅनलला सबस्क्राईब करता, व्हिडिओ आवडेल तर लाईक नक्की करता. व्हिडिओला आपण अठ सुरुवात करेल तर चालेल मग आपण टोटली एवढा जण आज आपण जाणार होतो ट्रेकिंगसाठी. तर आज ना जो स्पोट व तो Shelbari महिला जो डोंगर आपण आपलीकडे म्हणजे जास्तीत जास्त टिखळ्यांना डोंगर सांगता आणि तर मिनीनाथ महाराजना मंदिर तर आपण तेवरच आज ट्रेक करणार वज. तर आपण इला गेलो जर ताहाराबाज मग आणि या ठिकाणी आपण थांबणार आम राहिना. आता विचार करी काय लेवाना काय नाही. आपण चालणार स्वीटनी दुकानवर आणि काय लेज ती बी तुम्ही देखा, कारण की आपल्याला ट्रेकिंग करत असताना ना गाईज काहीतरी खावायला पाहिजेच.
नाही तसं नाही विषय हे
प्लस अजून समोसा लेवाना, पण काकाला आम्ही सांगितलं थोडाफार कमी करायचा, पण तो सांगा आपल्याकडे कमी होत नाही म्हणा. ते ना मुळे मग आम्ही विचार कराय ना काय करा नशा दुकान मध्ये आज बाहेर जा जाय कर. तर आपण उन्हा एक हॉटेलवर मस्त गरमागरम आपण समोसा लिहिराय ना, आपला समोसा पॅक वैर आहे ना. मिरच्या सावटा दे का मला ना डोंगर सडा ना. तर आपण Shelbari मी येलो होतो मंडळी आणि या ठिकाणी थांबणार, कारण की आपला बाकीना ज्या जोडीदार आहेत त्या मागं थांबेलत ना, ते त्यामुळे मग तेच नाही करता आपण थोडा थांबज थोडा कमी आपल्याला वाट विचाराने जो तो डोंगर ना टिखळ्यांना डोंगरवर कोणत्या रस्ता धरी जावा आणि कोणता सोपा पडेल ना ती आपण विचाराय ना. तर आपल्याला विचारा मग आकाश चौधरी एक्सपर्ट, ते त्यामुळे मग स्थानिक ज्या नागरिक ज्या लोक ते साला विचाराय ना आपण कंगई जावा नशा.
काय काय सोय जावाला?
वर का पण कोणते मार्ग जाऊ, अंगाई जाऊ का तंगाई जाऊ मग?
हा वर जा ना, आता जा ना अशा दार धरून जा.
आता आहे ना, चालेल, आता जा मग, काही विषय नाही, चालेल.
तर आपल्याला सांगितलं तो जो तो पाच आधी शिरायना ना मंडळी, तर पाच आपही जावा ना तेच ना तेच ना झोपडा तट जवळपास आपण गाड्या तटलाई द्या ना आणि तट पूर्ण जो सपाट्या भाग तुम्हाला दिसवा आणि तंगाई जावा ना बा तंगाई तुम्हाला सोपा पडणार.
गाडी लागली हो.
तर आपण अजून विचारले जर मंडळी
आता घेत ना डायरेक्ट घेतला कोपरा जास्त काय पाय तुरी असं तुम्ही आता अशा बी जाशा आता जास्त तकच्या तुम्हा.
ना मग ती गाय गाय दान भरीत जाणार का?
हा हा गाय डांडरे डायरेक्ट मग मग तुम्हाला आता जाणार ना मग येत्यान ती दिवस ना अशा आहे ना हा सोपा पड जावाला.
हो का? ती बारी बस ना गाय नाही.
हा काय गाय डान्स आहे ना गाय डान्स रे डायरेक्ट वर इंगी जाणार डायरेक्ट सर येत्या इंगी जाणार.
हा बाबा बस नाही ना
आपला नियोजन मग बदल होय ना मंडळी. आपला जो दादाने सांगेल होता की गाय दांड धरी जावा ना बुवा आणि अठे चालीत जावाला सोपा रस्ता अह पण अठई डायरेक्ट आपल्याला परत बारीमा जावा ना व तंग जावा ना तट चाली जायला काय परवडणार नाही बा. मग गाड्या तंगच लाई देवते नामुळे मग ना आपला आकाश चौधरी निघ्या मग आपण एक गाडीवर आपण चारी जण जायचं तट पावत आणि मग आपण तटाई मोर एक तट गाड्या लावू आणि तटाई पाय पाय जाऊ. चाल दे. हा तुला काय आपण Shelbari मग परत नाव गाईज आणि आपल्याला अठाईच नीटच चढा ना बॅक साईड तुम्हाला दिसवा अठाई गाई दांड आणि समोर जो Shelbari मला मंदिर तो गाडी राणी तेवढी जागाला मंदिर आणि या ठिकाणी झोपडावत तर आपल्याला या ठिकाणी गाडी लावानी व तर एक नंबर पाणी चालू आणि अठाई आपल्याला ट्रेकिंगना मजा लेता येईल. तर आकाश चौधरी आताच एन्जॉय करायला लाग जायला.
लोकेशन जाम भारी रे.
लोकेशन एक नंबर.
काय अर्धा का टाक ना
तर देदा चौधरी खूप मेहनत चाली राहील आमनीसाठी. हळू रे. तर आपला नियोजन मग बदल होईना म्हणजे बदल अशा होईना ज्या समोसात वर न खाता आपण, कारण की एक फरसांना पुढा बी लयलं शंभरवाला आणि ना आपण डायरेक्ट आता पाणी बी चाली राहीना आणि त्या त्यामुळे ना अठच आपण समोसा वगैरे खाईले त्यामुळे मग आता आपण खावा लटकेलो.
काय समोसा दाखव रे
तर या तुम्ही बी या मस्तपैकी आपण एकदम ताराबाज नाही गरमागरम समोसा लयल होतात, कांदा बिंदा मिरच्या.
हे मारले.
डोंगर चढायला आपण सुरुवात करी दिलं मंडळी आणि समोर दिशी राहिना तो म्हणजे Shelbari महिला रस्तावर आणि देखील आपला पूर्ण जोडीदार आणि प्लस आपण तर आम्हाला सांगेल प्रमाणे आपण गाई दांड जरी जाई राही ना आणि गाड्या बी भरपूर चालूत आणि वरही जो व्ह्यूज दिसणारा मंडळी तो एक नंबर दिसणार. आपण आता थोडाफार नाश्ता करली दा, समोसा आणेल होता त्या खायली दात आणि आता आपण चढायला सुरुवात करणार.
कंटिन्यू व्हिडिओ मग लागी राया, फार एन्जॉय येणार. तर आम्हाला सर्वात जास्त आवडती म्हणजे ट्रेकिंग करासाठी, डोंगरा चढासाठी. तर अशा वातावरण आणि गायदान म्हटल्यावर डोंगरला गाय चरणारच. आपण जशाच वर जाऊ तशाच व्ह्यूज एक नंबर दिसणार आहे. व Shelbari
हाय.
ऐका ऐका आयंग सडा अंगई जाणार आपली आपल्या टाळी जाणार अंगई ते टाळी देणार आपल्याला.
हाय काय दांड बरं आपल्या पायऱ्या बिऱ्या लागतील मग सांगाय का?
एकदम आपण नेहमी भाग महिला गेलो आणि आता थोडासा आपण रिलॅक्स फील करू आणि आपण जी काय आणेलो ती थोडाफार सराव जा, थोडा पाणी बिनी पिले जा आणि व्ह्यूज ना आनंद ल्या तुम्ही देखील. पुरा बाहेर वाटी राही ना मला द्या. तर थोडा आराम करली जा ना काही दम खाई खाई तर टेन्शन नाही. तुम्ही प्या घ्या
काय ते तर
पाणी पिवाना ना आरामशीर मस्तपैकी लटकाडा ना
आता आम्ही निमामाई घ्या बरं का, अंगली काजू होतो फक्त एवढाच.
गाण फक्त कंग टाका नाही आपण ना पाठीली जा जा, बाकी काय टेन्शन नाही.
गाड्या बारी मध्ये मंदिर प
तर समोरच डोंगर त्यावर मंदिर तर ठापाला जाणं चालायला सुरुवात करी द्यायला देखील मस्त आरामशीर जावा ना, तशा काय नाही. पण सोबत ना गाईज काहीतरी खावायला लीच जावा ना, जेणेकरून कशा माहिती का तुम्हाला एकदम चढाला जोश राहणार. तर असली नजारा तुम्ही देखू शकतास मंडळी. हो जो किला कडा क्या बात आहे. तर तुम्ही देखा अठय ना जाऊ अठय पुरा जबरदस्त कडाव आणि तोच व्ह्यूज ना आनंद ली राही ना सर्वजण. Nice views. तर तुम्हाला व्हिडिओ मग काय पण असली नजारा तुम्ही खराच तुम्ही देखाल्या एक टाइम एवढा गजब वाटी राहना ना आणि एकदम थंड हवाना झुळकी राहना, त्यामुळे एकदम मस्त वाटी राहना. हा Shelbari ढोलबारी.
हा. तर या तुम्ही फिरा, प्रत्येक तुम्ही आठ दिवस मग पंधरा दिवस मग एक टाइम तरी फिरायला पाहिजे. काम तर कोणा भारी मासना कामच बरोबर आहे नाही? त्यामुळे फिरा, आनंद लिया तुम्ही. पुरा भारी व्ह्यूज चांगला दिशी राही ना आपला साक्री तालुका ना. तर मंडळी एक नंबर नंदवळी राही ना कडाम आरोळ्या मारायला ना डबल आवाज बी तंगाई पुरा भारी आहे. की काय आहे ती डोंगर की तो आपला एकमेव की आपण आवाज दी का तंगाई आवाज रिटर्न आहे. नाही तर आजकाल आहे जिंदगी में कोण अशा की आपल्याला आवाज दिला अशा. तर अशा होते त्यामुळे फिरत जावा ना मस्त देखील या मस्त नजाराना आनंद लिया. आणि आपल्याला
नाही रा माझा नाही रे वाघ नाही.
तर मंडळी तुम्हाला कठ जंगल में फिरायला जाऊन राहणार फॉरेस्ट मग कट किल्लावर कट चढायला तर आपला खंडू मालेला ली जाणार, कारण त्याला जंगल बद्दल आणि जंगल मध्ये ज्या आपला वनस्पतीवर त्या टोटल गोष्टीच्या माहितीवर आणि तो आपल्याला माहिती देता जी राहणार. जर आपण सुरुवात करीत चढायला तर तर आपल्याला वर जाता जाता एक वनस्पती दिसेल मंडळी आणि ती वनस्पतीना नाव काय आणि ते ना उपयोग काय आहे ती तुम्ही कमेंट्स मध्ये नक्की कळवजात.
चला वाढून लागेल कदाचित.
मला काय माहिती नाही पण वनस्पतीवर हे देखील
सूट करले का?
हा. तर तर मंडळी या दोन्ही जण रनिंग करणार आहेत आणि तो तटला जो झाड दिशी राहील त्याने वरला झाडपर्यंत कोण लवकर जा तर आपण देखू बरं. हा
एक दोन तीन.
तर मंडळी देदास चौधरी हार मानली ना आणि आकाश चौधरी फायनल जी खेळ अशा आपण गृहीत धरू शकतो. मंडळी जिंकल्याबद्दल आपला योगेश चौधरी आणि आकाश चौधरीला काय राय हा मिरिंडा काय जी हवा त्या दिलं. तर धन्यवाद, कॉंग्रॅच्युलेशन आकाश चौधरी विजेता. तर योगेश चौधरी आणि खंडू माले ना प्रयत्न चाली राहणार. त्या सांगता ना तो डोंगर चढाई करता गिर्या रोग सारखा, तर तुम्ही देखू शकता. तर देखील
एक एक खंडा तू थांब देवा.
आपण डायरेक्ट कडाम तट ते टिगरी हो ना ते मग अर्ध एक चढीव ना मंडळी तुम्ही देखा. म्हणजे आपण फक्त आनंद लेवासाठी आठवू येलो होतं मय आणि देदास चौधरी आणि बाकी ना खाल देखील बाकी नेस ना काही आवाज खाली राय ना बराच त्या देखान्या त्या कठ आम्ही कठ पूर्ण कडाम चढीवून हाय अशी गोष्ट पूर्ण म्हणजे अशा नीटच आहे ना, जबरदस्त नीट हा हाय देखा कशा काकळूत कर राहणार काय किल्ला मग चढतास रे. तर हो तर आनंद लिहा ना आपल्याला.
तर चारा म्हणा बुटा स्लीप राहणार आणि चिकना बरं एक नंबर गायस. आणि ना सांगता नाही पाय जर निसना डायरेक्ट जाई राहणार, थोडा थोडा स्लिप चारा मग स्लिप होई राहणार अशी आहे. तर फायनली मंडळी आपण ना या साईडला इला गाव आणि ह्या ज्या पायऱ्यावर तर आपण इला गेलो कशा.
दुसरा तशा तशा खाली
तर मंडळी तुम्ही जवळ बी येशाल ना, आम्ही ना कडान दातर लावू ना अशा न येता तुम्ही डायरेक्ट ना खालनी येवा ना, हां त्या साईडने येवा ना तशा.
घर देख ना
आणि आणि तंगई जो येणार होता चेतन, चेतन बी लागेल देखल्या आ आरोळे मार रे तरी लागेल. आणि म्हणू ना जख मारता ना पुरा पाय स्लिप राहणार, कारण की ना ट्रेकिंग ना बुटा नाही जात आम आपण आपल्या त्या सिंपल बुटावर आणि त्या सिंपल बुटा सामा आपण नाव. आणि काय होईना की चारामुळे ना बुटा जास्त स्लिप होई राहणार, तर काय हरकत नाही आपण फाय. पण ज्या ठिकाणी पायतुरी आहेत त्या ठिकाणी चेतन बी लागेल आणि जास्त तिसावं घ्या त्यामुळे मग पाणी दिला त्याला. आणि आता थोडा रिलॅक्स फील करजा, एक दोन बॉटल सरी जायला आपल्या. तर चालेल थोडा आता ना दम खायलेच, कारण की आपण एवढा अवघड मऊ ना कडा कपारी नेऊ ना तर पूर्ण बुटा स्लिप होतात.
आता हिम्मत होईल.
पण सांगता तशा मग नशीब चांगला की आपण बरोबर नाही घेऊन वाटला.
नाही नाही वर पाय
तर खाल खालनी जो उंबरटी फाटा पाहिजे ना एकदम भारी रस्ता व उंबरटीकडे ये आणि है जी है देख रस्ता तो आणि आठ है सुरुवातनी पायऱ्या हे देखल्या.
पायथा तरी ना थोडा झाडावर कमी दे कट चढना करता
आणि आपण उन्हाव कशा अंगाई उन्हाव कडा कपारी मै आपण Shelbari मै उन्हाव ना ते ना पुढे.
एकदम सोपा आहे, येतच ना कवा नाही जातात.
बरं आता ऐका ते तर ना सोपी
चलो चलो
चलो.
तर आपण लागेल होत पायऱ्या एकच नंबर असे ना जाग नीटच पायऱ्या आहेत आणि आपण ह्या पायऱ्या चढायला सुरुवात कर द्यायला. तर फायनली आपण एकदम थोडा राहिलो तेवढा ना आपण डायरेक्ट मंदिर पण जाता नजदीक. आणि फायनली गाईज आपल्याला ना टेम्पल दिशी जाईल मंदिर मीनानाथ महाराज ना मंदिर दिशी घ्या. घाम फुटी निघणार आणि साहजिकच आज ना पाणी नाही ते ना म्हणजे पाऊस नाही ते नामुळे मग घाम साहजिकच. आणि बॉटल आम्ही ना कधी टाकलं नाही मंडळी, आम्ही डायरेक्ट लिहून ना खाल डस्टबिन जर ठेवाई ना तर जाईन आम्ही टाकी देऊस, नाही तर घरली जाऊ आम्ही काय तसे. तर आम्ही एक एक घोट मारले जा, एक एक नाही दोन दोन मारले जा एनर्जी ड्रिंक. आणि सर्वात बेटर आहे एनर्जी ड्रिंक, पण आम्ही मार डबल मार येऊ दे रिटर्न म्हणजे अट येत येतात सरी झालं पाहिजे.
येऊ दे ते तर एक मार नाको म्हणजे अंगून ना
नाही सर.
नाही सरणार ना?
तीन तीन कोट.
हां, काय नाही, दमाने आरामशीर चालते, हां आरामशीर चालते रा.
जायची बोट मारा घेतो.
हां अशा
देव बरोबर कर. आधी काकाचं सोड के.
हळूद रा, कमीच रा, तीन तीन टाइम तरी आला पाहिजे. नाही रे चाला कसाला आमने समोर पे
समोर पे आम्ही.
म्हणजे एवढा बघ पहिले वार.
ती कवडा पे तशा काय नाही.
हा, एक एक टाइम यायला पाहिजे.
हा व्ह्यूज बाकी एक नंबर. आपण हिला गेलो होतो मंडळी. हा मीनानाथ महाराज की जय अशा घोषणा चालू राहणार आणि गर्दी भरपूर. हा गर्दी भरपूर आणि वानोर बी मंडळी, वानोर केल्या माकड सर्व जात अशा रस्तावर. व्हिडिओ लंबा होने वाला है. देख लिया होट वानोर केल्या देखल्या तुम्ही. तर फायनली आपण लागा भाग भाग. हाय गर्दी लागत एवढी मंडळी. मंडळी आपण देखू शकता पूर्ण तरुण मंडळी व आणि एक जण बोलणार कटला काय ती आणि मग आपण हा बोल मित्र.
हा बोलू का?
हा बोल.
आहे का? आता आम्ही नाही गेलो हो. आता मणिनाथ महाराज मंदिर पहा पापडी पडा सगळा पोऱ्यावर.
हा थोडा आवाज.
आता आम्ही दर्शन आता आम्ही दर्शन दिले.
हा
आता आम्ही जायला ना मस्त जेवण कार्यक्रम आम्ही नियोजन करेल.
हा
तर आम्ही मस्त आता कार्यक्रम करू, जेवण करू. आता दर्शन तर लेवाय घ्या देव ना.
हा
आता आम्ही मस्त चाललो होतो, जेवण बिवण करू, मग थोडं थोडं एन्जॉय करीन आम्ही जाऊ घर. आता आम्ही मार्गाला.
हा हा हा
चला मग. बोलो मणिनाथ महाराज की, बोलो मणिनाथ महाराज की.
जय जय.
होय ना का?
धन्यवाद मित्र.
हा, काय टेन्शन.
तर मंडळी अशा येत राहा ना, फिरत राहा ना, नेचरना आनंद लेत राहा ना. येस निघत एकदम. हा तर मंडळी भरपूर गर्दी व या ठिकाणी. हा तर एक नंबर अशी थंडी हवा यावर सुरुवात व्हाय जायला या ठिकाणी केल्या देखील भरपूरच मोठ्या संख्येने अट उपस्थित आणि या अंगात तुम्ही देखू शकतास. ह्या देखील भरपूर मोठी उपस्थिती व वानराची बी. आणि हा जो व्ह्यूज तुम्ही देखू शकतास. आपण उन्हा या अंगा येलोच आपण अशा बरोबर नाही? आणि हवा रस्ता थोडा आराम करले मंडळी.
तर काय आपला दर्शन बिर्शन वही जायलं आणि आता आपण खाणार होत. देख टोटल गँग लागेल. तर वासवरजी लागेल आपण जी आणेल होता खावासाठी, तर आपण नेहमी खाव आणि नेहमी ते साला देणार होत. तर चालेल मग. देख तो पैकी एकदम भारी वाटणार आणि पाऊसला बी सुरुवात होई राहणे, थोडा थोडा झिमझिम येवाला सुरुवात होई राहणे आणि आपण थोडा नाश्ता कर लेणार होत. चालेल मग. बाहेर ना व्ह्यूज तुम्हाला देखाडा कशा काय वाटणार, आवडणार तर लाईक नक्की करजा मंडळी. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन आहात आणि आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करेल नसावा तर प्लीज सबस्क्राईब नावना बटनला टिक करा, नोटिफिकेशन ऑल कर द्या, जेणेकरून मग ज्या बी नवीन नवीन व्हिडिओ आणि त्या सर्वात पहिलं तुम्हाला देखायला भेटणार. मग अशाच एन्जॉय करा व्हिडिओना, एन्जॉय लिहा. मिनीनाथ महाराज के, मिनीनाथ महाराज के, मिनीनाथ महाराज के. तर फायनली मंडळी आपला मिनीनाथ महाराजना जो ट्रेकिंगना पॉईंट होता तो आपण कंप कंप्लीट करेल आणि पूर्ण दर्शन बिर्शन लिसनी आणि पूर्ण आजूबाजूना परिसर देखीसनी. आता आपण जाय राहणार घरकडं. तर आपण जो फरसन आणलेला होता मंडळी तो आपण काढा मस्त निंबू कांदा मिरची खाजत आणि निंबू मार्के आता खाई राय ना.
नींबू मार के लगाओ.
तर चला मग तुम्ही खावासाठी आपण ना केल्या साला वानोर साला माकड साला टाकी दिलं त्या बी खाई राहणार तंग तंग ते देखा इशीन खाई राहणार ते. तर चला मग हम्म.
आता माकड खाय ना.
घंटी अजून एक टाइम माझी देव एक नंबर एवढा भारी वाटी राहणार मंडळी. आपण खाई बिली ना मस्तपैकी जी आणलेला होता ती आणि घाणं ती तिचा मावरेलं तुम्ही देखू शकता. तुम्हाला देखा देखा आणि खराब पटणार नाही तुम्हाला, मग काय घाण टाकत नाही अशा माना तरी नियमत. बाटली बी तिथं ठेवलं म्हणजे ती काढली ना आणि आपला जो ट्रायपॉड होतो घंटी पतट कशी दिलं. तर चालेल मग मस्त वाटणार ठेवीस नाही तुम्ही बेकटा मी या फिरा घर मग बशी राहा अपेक्षा ना फिरत राहा, नेचरना आनंद लेत राहा. कारण कोण कव मग ते प्रत्येक जाग सांगता फिरू मान्य बेकार गाळा दे मला हे व्हिडिओ देखीस नाही. तर चालेल मग पूर्ण वातावरण मस्त वाटणार आणि थोडाफार अशा ऊन तपणं आणि पाणी झिमझिम चाली राहणार. तर प्रत्येक वेगवेगळे गँग होते ना मुळे मग पुरा कळाय राहणार त्या जाय अशी त्या येरा येरला तांगाडली राहणार. एक दोन तीन. तर गाईज आता आपण रिवर्स घरकडे जावाना प्रयत्न कर राहणार आणि चालेल मग. आणि तर गाईज आता तुम्हाला ना जो घेतली का नाही ना रस्ता तो रस्ता बी देखा देऊ आपण. बाकीना चार जण गाड्या लेवाला जायला आम्ही दोन जण अंगई चालणार. जंगई आपला काय रा उंबरटीकडे ना उंबरटीकडे जंगई वाट ना तंगई तुम्हाला तो रस्ता देखा देऊ. आणि तो राहना मंदिर अशा नीटच आपण अशा उतरीऊ ना आता जाव जाय राहना आपण. तर अशी वाट तुम्ही देखू शकता त्या देखा तन वाट उंबरटीवरी. तर चालेल मग दोन्हीकडे वाट देखाड देऊ हे व्हिडिओ मग. तर आपण जो सपाटी भाग होता तटपर्यंत निघू ना देखील जाग जशा उंच दिस आणि हो सपाटी भाग एकदम भारी वाट पूर्ण सपाट्यावर आणि आपल्याला अजून जावा ना थोडासा. आपण आता जाय ना ती म्हणजे मंडळी शेवडीन पाडायला जाय ना, तर तठा आपण जेवण बिवण करू, मग नंतर आरामशीर घर जावा ना आपल्याला, तसं काही नाही. किला गेलो होतो पायताला आणि मस्तपैकी झुळूक हवा आणि चाली राहिनी. आणि आपण कोणती पद्धतीने ना गाईस देखल्या आपण त्या ठिकाणी होता तशा अशा उतरणा अशा मस्तपैकी अशा खालण्या अशा उन्हा मग. तर मंडळी आपली गाडी बी लागी, आपण जा जा आता मस्तपैकी. तर गाईज आपण त्या ठिकाणी फिरू नाव मिनीनाथ महाराज पै आणि आपण ज्या उंबरटी गावना जुना स्थानक त्या ठिकाणी ज बुवा महाराज मन तुम्ही देखू शकता. आपण मस्त दर्शन बिर्शन लिहिली. पूर्वज लोकचा म्हणणं की मानता दिसणे आपण त्या मनो मनपही मागात तर आपला त्या सर्व दुखणा वगैरे बंद व्हायचा अशा या ठिकाणी या ठिकाणी म्हणजे ग्राम ग्रामदैवतना अशा आहे. तर चालेल मग आपण पायबील पडली दा इतका भारी वातावरण मन प्रसन्न करणार आणि झाडा बी भरपूर होत आणि ना हवा वही राहणे त्यामुळे अशा सुख लागी घ्या, कारण की आपण एवढा दमीव ना वरणी आणि या ठिकाणी अशा वाटी राहणार की आराम करले थोडासा थोडा आपण आराम करू. चेतन जायला पाणी भरायला तोपर्यंत.